Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं मनोमिलन व्हावं या दृष्टीनं अलिबाग इथं समन्वय मेळावा आयोजित करण्यात आला होता. मात्र कार्यकर्त्यांचं मनोमिलन होण्यापूर्वीच आमदारांमध्येच मनोमिलन झालं नसल्याचं चित्र भर मेळाव्यात व्यासपीठावर पाहायला मिळालं. आमदार महेंद्र थोरवे यांना भाषण करण्यास संधी न दिल्यानं त्यांनी भर सभेत नाराजी बोलून दाखवली. तसंच व्यासपीठावर बसण्याचा सुद्धा एक प्रोटोकॉल ठरलेला असतो. अशा वेळेला महेंद्र थोरवे यांना डावलण्याचा प्रयत्न नेमका कुणी केला याची चर्चा आता रायगडच्या राजकारणात सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीच्या मेळाव्यामध्ये आमदार महेंद्र थोरवे आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. महेंद्र थोरवे यांनी जर भाषण केलं असतं तर राष्ट्रवादीची लक्तरं कर्जत मतदारसंघाबाहेर काढली गेली असती, हेही मात्र तितकंच खरंय. त्यामुळे आमदार थोरवे यांना बोलू दिलं नाही का, त्यांच्या भाषणाची ॲलर्जी राष्ट्रवादीला निर्माण झाली का, असेच प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. त्यामुळे भर सभेत महेंद्र थोरवे आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसून आलं. VikasNama, कर्जत.